नमस्कार मित्रांनो, मी संतोष आहेर. आजच्या या GK GS की दुनिया ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक अभिनंदन आणि स्वागत करतो. डॉक्टर डिंबर फॅमिली यांच्या माध्यमातून तसेच श्री गोरक्षनाथ शिकारे सर सोनई यांच्या माध्यमातून आम्ही AWPL fighters एक आयुर्वेदिक क्षेत्रामध्ये महत्त्वपूर्ण योगदान देण्याचे काम करत आहोत. समाजाची सेवा करता करता काही एक्स्ट्रा इन्कम आम्हाला या संस्थेच्या माध्यमातून मिळत आहे. आम्ही ज्या संस्थेसोबत काम करतोय त्या संस्थेचे नाव आहे एसलीपीएस वेलनेस प्रायव्हेट लिमिटेड. ही संस्था आयुर्वेदाला प्रमोट करते. आज जर बघितलं तर या संस्थेची सुरुवात 9 नोव्हेंबर 2014 रोजी डॉक्टर संजीव कुमार यांनी केली होती. डॉक्टर संजीव कुमार हे आर्मी पर्सन आहेत. 15 वर्षे देश सेवा केल्यानंतर या संस्थेची सुरुवात सरांनी 10 वर्षापूर्वी केली होती. आज जर बघितले तर या संस्थेच्या ग्रोथला बघता दिल्ली द्वारका सेक्टर 17 येथे चार मजली स्वतःचे हेड ऑफिस आहे. त्याचबरोबर या संस्थेच्या पाच मॅन्युफॅक्चरिंग कंपनीज आहेत स्वतःच्या मालकीच्या आणि या संस्थेचे पूर्ण भारतामध्ये 800 फ्रँचायझीस आणि 9 वेअर हाऊस आहेत, ज्याच्या माध्यमातून या संस्थेने लोकांना प्रोडक्टच्या माध्यमातून वेगवेगळे बेनिफिट दिलेले असून आज जवळजवळ या संस्थेचा टर्नओव्हर हा 4000 कोटीच्या पुढे आहे. अशाच आमच्या चेडगाव, तालुका राहुरी, अहिल्यानगर येथील फायटर्स सौ मीराताई तरवडे यांनी या संस्थेच्या माध्यमातून 3 महिन्यामध्ये एक चांगल्या प्रकारचे काम करून सेकंड रँक अचीव केलेले आहे. आज त्या सिल्वर रँकवरती असून त्यांनी आज छोटे छोटे स्वप्न बघायला सुरुवात केली आहे. त्यामध्येच आपण बघू शकता, आज त्यांनी दुसरी रँक अचीव केल्यानंतर एक 7000 रुपये किमतीचा MI Redmi हा मोबाईल परचेस केलेला आहे. त्या आमच्या मीराताई तरवडे आहेत, ज्या एक गृहिणी आहेत आणि आज जर बघितलं तर एक अशिक्षित महिला आहे, कोणत्याही प्रकारचं शिक्षण नाही, पण या संस्थेच्या माध्यमातून ताईंनी दोन रँक अचीव केले असून जवळजवळ 10,000 रुपयाचा इन्कम 3 महिन्यामध्ये केला आहे. आणि आज पहिली अचिव्हमेंट म्हणून मॅडमने एक 7000 रुपये किमतीचा रेडमी कंपनीचा मोबाईल परचेस केला आहे. आपण बघू शकता, AX3 3X नावाचा मोबाईल रेडमीचा परचेस केलेला आहे. याची जवळजवळ 7000 रुपये किंमत आहे आणि याचा रिव्ह्यू आपल्याला मॅडम ओपन करून दाखवत आहे. बघा, एक अतिशय सुंदर असा रेडमी कंपनीचा मोबाईल घेतला आहे. श्री गोरक्षनाथ शिकारे सरांची शिकवण आहे की आज इथे शिक्षण महत्वाचं नाही किंवा फक्त कष्ट करण्याची तयारी आणि जिद्द असलेल्या व्यक्ती या संस्थेच्या माध्यमातून एक चांगल्या प्रकारचा इन्कम घेऊ शकतात. बघा, अशा पद्धतीचा एक 7000 रुपये किमतीचा मोबाईल मीरा तरवडे मॅडम यांनी परचेस केलेला आहे. खूप छान प्रगती त्यांची चालू आहे. शिक्षण नसतानाही एक्सपिरियन्स त्यांचा चांगला आहे, लोकांसंग जनसंपर्क चांगला आहे आणि हा बिझनेस शिक्षणाचा किंवा पैसे अनुभवाचा नसून याच्यामध्ये जनसंपर्क आणि आपल्या लोकांसंग संपर्क किती चांगला आहे यावरती डिपेंड आहे. तर मी शिकारी सरांचे धन्यवाद मानतो की माणसामध्ये गुण कसे ओळखायचे हे आम्हाला शिकारी सरांच्या माध्यमातून समजलं. 7 महिन्यामध्ये आम्हाला शिकारी सरांनी एक चांगल्या प्रकारची टीम डेव्हलप करण्याची संधी दिली. आज जवळजवळ आमच्या या संस्थेच्या माध्यमातून 7 महिन्यामध्ये जवळजवळ 100पेक्षा जास्त लोक या संस्थेच्या माध्यमातून जोडले गेले आहेत. धन्यवाद.